महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना लोकप्रिय झाली आणि त्याचा फायदा महिला आमदारांना झाला, कारण तब्बल 21 महिला आमदार यावेळच्या विधानसभेत विराजमान झालेले आहे. बहिणींना बहिणींना दिलेले प्रोत्साहन हा एक सुंदर योगायोग होता आणि लाडक्या बहिणींनी जे भरभरून मतदान केलं त्याचाही फायदा महिला आमदारांना झाल्याचे दिसते. तर याच मंत्रिमंडळात 4 महिलांना संधी देऊन लाडक्या बहिणींचाच गौरव करण्यात आल्याचे आपल्याला कालच्या घटनेहून दिसते. यात अजित पवार गटाच्या अदिती तटकरे आणि त्यांना परत एकदा मंत्री म्हणून शपथ देण्यात आली. तर त्याचबरोबर भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे, ज्यांनी खूप काळानंतर कमबॅक केलं आणि त्यांना विधान परिषदेवर सदस्य म्हणून संधी मिळालेली असताना त्यांना पक्षाने पुन्हा मंत्रिपदाची शपथ देऊन बहिणींना आम्ही किती गौरवान्वित करतो हे लोकांसमोर आणून व्यक्त केले. तर मेघना बोर्डीकर या मराठवाड्यातील जिंतूर मतदारसंघातून दुसऱ्यांदा विधानसभेवर निवडून गेलेले आहेत व त्या ज्येष्ठ नेते रामप्रसाद बोर्डीकर यांच्या कन्या आहे, त्यांनाही मंत्रिपदाची लॉटरी लागलेली आहे. व माधुरी मिसाळ ज्या चौथ्यांदा आमदार झालेल्या होत्या त्यांना पुण्यात संधी मिळाली व पुण्यातून त्या आमदार झाल्या व पुण्यालासुद्धा एक महिला मंत्रिपदाची गौरवांकित भूमिका निभावण्यासाठी भाजपने एक चांगली सुवर्णसंधी उपलब्ध करून दिली आहे. त्यामुळे यावेळी 21 महिला विधानसभेवर निवडून गेल्या, त्यात भाजपच्या 14 आमदार आहेत आणि यातही 4 महायुतीतील मंत्रीमधल्या 4 मंत्री या महिलांना करण्यात आलं. आणि ही सर्वात मोठी चांगली घटना आहे की लाडक्या बहिणींचाच गौरव या निमित्तानं झालेला आहे. तर ही माहिती व या संदर्भातील तुमची माहिती कॉमेंटमध्ये व्यक्त करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.